रामटेक तुमसर मार्गावर पुन्हा एकदा गोवंशाच्या अवैध वाहतुकीवर रामटेक पोलिसांनी जोरदार धडक कारवाई केली आहे. अवघ्या 2 दिवसात ही दुसरी मोठी कारवाई असून या कारवाईत 5 गायींना जीवनदान मिळाले आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात तब्बल 3,76,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
रामटेक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रामटेक तुमसर मार्गावर गोवंशांची अवैध वाहतूक करणाऱ्यांविरोधात पुन्हा एकदा मोठी कारवाई करण्यात आली आहे. महादुला शिवार परिसरात 3 फेब्रुवारी रोजी कारवाई करण्यात आली. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना संशयास्पद वाहनाबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी महादुला शिवारात सापळा रचून सदर वाहन अडवले. तुमसर मार्गाने रामटेकच्या दिशेने येणाऱ्या कारला थांबविण्यात आले. तपासणी करताना कारमध्ये 2 गायी आणि 3 कालवडी अत्यंत निर्दयतेने बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती तात्काळ रामटेक पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल होताच आरोपी जमशेर खान उर्फ जम्मू मुनीर खान वय वर्षे 21 राहणार कामठी याने अंधाराचा फायदा घेत पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. जप्त करण्यात आलेले वाहन रामटेक पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले असून कारवाई दरम्यान वाचवलेल्या सर्व जनावरांना गो अनुसंधान केंद्र देवलापार येथे सुरक्षितपणे दाखल करण्यात आले आहेत. या कार्यवाहीत पोलिसांनी एकूण 3,76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींविरोधात प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम तसेच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे या मार्गावर मागील 2 दिवसांपूर्वी खिंडसी पुलिया परिसरातही अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली होती. त्यावेळीही गोवंशाची अवैध वाहतूक करणारी कार पोलिसांच्या ताब्यात बजरंग दलाने दिली होती. दरम्यान या मार्गावर रात्रीच्या वेळी गोवंश, रेती आणि गौण खनिजांची अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. सततच्या कारवायांमुळे अवैध वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असले तरी नागरिकांकडून अधिक कडक पोलीस बंदोबस्ताची मागणी होत आहे.
अवघ्या 2 दिवसात झालेल्या या सलग कारवायांमुळे रामटेक तुमसर मार्गावरील अवैध वाहतुकीचे गंभीर वास्तव समोर आलंय. पोलीस आणि सामाजिक संघटनांच्या सतर्कतेमुळे अनेक निष्पाप जनावरांचे प्राण वाचत आहेत. मात्र अशा घटनांना कायमचा आळा घालण्यासाठी सातत्यपूर्ण कठोर कारवाईची गरज नागरिक व्यक्त करीत आहेत.